सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता आठवी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका विषय इंग्रजी, इंग्रजी विषयाची आठवीची प्रथम घटक चाचणीची संपूर्ण कृतीपत्रिका उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ आहे एक तास, एकूण गुण आहे वीस, वीस गुणांची ही जी चाचणी तयार केलेली मित्रांनो, ही संपूर्ण चाचणी अध्ययन निष्पत्तीवर आधारित तयार केलेली आहे. ही संपूर्ण चाचणी आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, आपण संपूर्ण ही जी चाचणी आहे माझी सहकारी भाग्यश्री हिच्याकडून समजून घेणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया.
क्वेश्चन वन ए ना ए आहे Read the passage and complete the activities. हा खूप मोठा पॅसेज आहे, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता. त्यातला ए आहे Answer the following question, तीन मार्कासाठी आहे. क्वेश्चन वन आहे How did the Androcles feel when he was brought into the arena? त्याचा आन्सर आहे When he was brought into the arena, Androcles felt weak and dismayed, believing it was the end of his life. Question two आहे What was done to the lion to make it more ferocious? Answer आहे The lion was kept hungry to make it more ferocious. Question three आहे What was Androcles' initial reaction when he saw the lion? Answer आहे When Androcles saw the lion, he was filled with fear but put on a brave front. B आहे पर्सनल रिस्पॉन्स, स्व स्वमत लिहायचं आहे, दोन मार्कासाठी आहे. What do you think the crowd reacted they when they saw the lion's behaviour towards Androcles? Answer आहे I believe the crowd would have been utterly stunned and amazed. The spectacle they expected of a fierce lion attacking a helpless man turned into an unexpected display of affection. Their initial anticipation would have been replaced by awe and perhaps even a sense of wonder. Question two आहे Read the following extract and complete the activities. पाच मार्कासाठी आहे. Pick out lines that means the following. आपल्याला हे काही वाक्य दिलेले आहे, ह्या वाक्यानुसार आपल्याला ह्या कवितेत काय ओळी मॅच होत्या ते करायच्यात. तर पहिला आहे Tree provide food for all. Answer आहे They give us fruit in leaves above. दुसरं आहे Trees provide shelter for animals. दुसरं आहे Ants spread a shelter for sleepy cows. तिसरं आहे Trees five a simple life. Answer आहे They do not harm, they simply grow. चौथा आहे Kids love to listen songs from trees. Answer आहे They hum a drowsy lullaby.
पाचवा आहे find describing words from the following nouns. पहिला आहे डॅश डॅश काउज, दुसरा आहे डॅश डॅश ललबाईज. कवितेत नाउन्स याच्याबद्दल आलेले आहेत. तर पहिला आहे स्लीपी, स्लीपी काउज, दुसरा आहे ड्राउझी, ड्राउझी ललबाय. स्लीपी आणि ड्राउझी हे नाउन्स आलेले आहे कवितेत. क्वेश्चन थ्री आहे लँग्वेज स्टडी. पहिला आहे find from the extract the antonyms of the following. दोन मार्कासाठी आहे. पहिला आहे काइंड, दुसरा आहे हाय. काइंडचा अँटोनियम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द होतो क्रुएल, दुसरा आहे हाय, याचा अँटोनियम्स होतो लो. दुसरा आहे कंप्लीट the word chain. आपल्याला शब्द शब्दाची साखळी पूर्ण करायची आहे. दोन मार्कासाठी आहे. आहे flea, eat, dash dash. T पासून आपल्याला वर्ड चेन तयार करायची आहे. टी पासून कोणता शब्द तयार होतो आणि त्या शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून कोणता शब्द तयार होतो. तर इथं आन्सरमध्ये आहे फ्ली, ईट, टी पासून टी तयार झालाय, ए पासून एच तयार झालाय. ही आपली वर्ड चेन आहे. तिसरं आहे add a prefix or suffix to make new words. आपल्याला प्रेफिक्स सफिक्स लावून नवीन शब्द तयार करायचा आहे. दोन मार्कासाठी आहे. पहिला आहे पॉसिबल, दुसरा आहे काइंड. आन्सर आहे पॉसिबल पासून इम्पॉसिबल प्रेफि प्रेफिक्स सफिक्स लावून तयार होतो शब्द. दुसरा आहे काइंड, काइंडनेस. चौथा आहे complete the following words by using correct letters. आपल्याला शब्द दिलेला आहे, त्यात शब्द गाळलेला आहे, तो शब्द आपल्याला लिहायचा आहे काय आहे. दोन मार्कासाठी आहे. पहिला आहे C O dash A R D, तर त्याचा आन्सर आहे C O W A R D, coward शब्द होतो हा. दुसरा आहे A R dash N A, answer आहे A R E N A, arena शब्द तयार होतो. चौथा आहे complete the verb form table. आपल्याला व्हर्ब फॉर्म टेबल कंप्लीट करायचा आहे. दोन मार्कासाठी आहे. पहिला आहे ब्रेक. ब्रेकचा व्हर्ब फॉर्म म्हणजेच क्रियापदाच्या रूपानुसार आपल्याला लिहायचे. तर ब्रेकचं दुसरं आणि तिसरं रूप होतं ब्रोक आणि ब्रोकन. दुसरं आहे कम आहे तिसरं रूप, तर पहिलं आणि दुसरं रूप काय आहे ते लिहायचं आहे. तर पहिलं आणि दुसरं रूप कम आणि केम होतं, म्हणजेच कम केम कम हे वर्ब फॉर्म आहेत सगळे. Thanks for all video.